श्री खंडोबा देवस्थान श्री क्षेत्र बाळे येथील खंडोबा देवस्थानची यात्रा ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा म्हणजे दिनांक पंधरा बारा दोन हजार वीस रोजीपासून चालू झालेली आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील येणारे चारही रविवार या ठिकाणी यात्रा भरत असते. म्हणजेच दिनांक वीस बारा दोन हजार वीस, सत्तावीस बारा दोन हजार वीस, त्याचबरोबर तीन एक दोन हजार एकवीस आणि दहा एक दोन हजार एकवीस याप्रमाणे चार रविवार यात्रा भरत असते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर खंडोबा देवस्थान पंचकमिटी व संबंध मानकरी यांच्या वतीने सोलापूर महानगरपालिका आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी तसेच पोलीस आयुक्त सोलापूर यांना आम्ही निवेदन दिलं होतं आणि या निवेदनामध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर विविध नियम अटी घालून यात्रेस परवानगी देण्याबाबत निवेदन दिले असता यावरती माननीय आयुक्त व सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांनी खंडोबा देवस्थान समितीमध्ये फक्त मंदिरातील धार्मिक विधी व पूजा याकरिता परवानगी देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यानुसार श्री खंडोबा देवस्थान यात्रेच्या वतीनं ही यात्रा, खंडोबाची यात्रा रद्द करण्यात आलेली आहे. फक्त पुजारी आणि मानकरी यांच्या उपस्थितीमध्ये सर्व पूजा व विधी करण्यात येण्याचं ठरलेले आहे. तरी सर्व भावी भक्तांना या ठिकाणी नम्र विनंती आहे की आपण आपल्या घरातील देवघरातील मूर्तीवरच अभिषेक, नैवेद्य व महापूजा करावी आणि घरातूनच दर्शन घ्यावं, जेणेकरून कोरोनाचा प्रादुर्भाव वाढणार नाही व प्रसार होणार नाही. तरी सर्व भावी भक्तांनी आपल्या घरातूनच येणारा वर्ष हे घरातूनच दर्शन घ्यावं अशी सर्व भाविकांना विनंती आहे.